जय महाराष्ट्र. बोगस बांधकाम कामगाराच्या चौकशी संदर्भामध्ये युवा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं आणि जिल्हाध्यक्ष रोहित पालके यांच्या अध्यक्षतेखाली हे निवेदन आम्ही बोगस बांधकाम कामगारांच्या चौकशीचं आयुक्तांना दिलं होतं आणि त्याचीच माहिती अधिकाऱ्यांनी मंत्रालयापर्यंत आणि माननीय बांधकाम मंत्री जे आहेत ते ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेबांना दिलं होतं आणि त्यांनीच 26 जुलै रोजी या संदर्भामध्ये बोगस बांधकाम कामगार जे आहेत त्यांची चौकशी लागावी, तसंच ते दलाली जे करतात त्यांची सुद्धा कठोर चौकशी लागावी आणि 10 जूनपर्यंत याचे आदेश द्यावेत, जुलैपर्यंत द्यावेत अशी माहिती या ठिकाणी आणि आदेश अधिकाऱ्यांना दिलेला आहे. ज्या हे सगळं शक्य झालंय ते आपले जे पत्रकार आहेत, वृत्तपत्र जे आहेत त्यांच्या माध्यमातून, तर सोशल मीडिया आणि जे मीडिया TV9 अशा सगळ्याच बातमी जे चॅनल आहेत त्यांच्यामुळे झालेलं आहे. आणि आमचे जे पदाधिकारी आहेत यांनी सुद्धा या निवेदनावर खूप काम करून त्या बोगस बांधकाम कामगारांची चौकशी व्हावी यासाठी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं व माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र महासंवाद याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकताय. ही माहिती डिटेलमध्ये या ठिकाणी कामगार मंत्र्यांची दिलेली आहे. तर या सगळ्याची बोगस बांधकाम कामगारांची चौकशी लागली याबद्दल आम्ही युवा मराठा सेनेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो.